राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचं निमंत्रण उद्धव ठाकरेंना दिलं नसल्यानं राजकारण तापलेलं आहे. बाळासाहेब असते तर त्यांनाही निमंत्रण दिलं नसतं असा टोला आता sanjay raut यांनी केंद्र सरकारवर लगावलाय. भाजप या सोहळ्याचं राजकारण करत असल्याची टीका सुद्धा त्यांनी केली. त्यावर उद्धव ठाकरेंना दुसऱ्या टप्प्यात निमंत्रण दिलं जाईल असं उत्तर deepak kesarkar यांनी दिलंय.
शिवसेनेला माननीय उद्धव ठाकरेंना निमंत्रण नाही. यांनी बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा निमंत्रण दिलं नसतं, कारण हे श्रेय घेण्याचा राजकीय चढाईचा एक भाग बनलाय राम मंदिराचा उद्घाटन सोहळा.
प्रत्येक राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना बोलवलेलं आहे, पॉलिटिकल पार्टीच्या अध्यक्षांना बोलवलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं निमंत्रण जे आहे उद्धव साहेबांचं ते उबाठा शिवसेनेचे अध्यक्ष म्हणून त्यांचं जाणार. दुर्दैवाने sanjay rautजींना मिळणार नाही, त्यांनी किती प्रयत्न केलेले असले त्यांना नंतर मिळणार.
वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. रक्ताच्या नातातल्या वंशजांना आरक्षण देण्याची व्यवस्था सरकारनं केलेली आहे असं मंत्री deepak kesarkar यांनी म्हटलेलं आहे आणि त्यासाठीच विशेष अधिवेशन घेण्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलंय असं सुद्धा केसरकर यावेळी म्हणाले.
जातीच्या आरक्षणाच्या संदर्भात कुठलाही घेतलेला निर्णय हा कोर्टामध्ये टिकला पाहिजे. दुसरा प्रश्न राहिला की ज्यांना कुणबी दाखले द्यायचे होते, ज्यांचे ज्यांचे पुरावे मिळालेले आहेत त्यांना कुणबी दाखले देण्यात येतील आणि त्यांचे जे वंशज असतील, म्हणजे ज्याला ब्लड रिलेशन म्हणतात, त्या ब्लड रिलेशनना सुद्धा देण्याची व्यवस्था ही शासनाने केलेली आहे. आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण, ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का न देता ते सुद्धा देण्यात येईल.
तर sanjay raut यांच्या वागण्यामुळेच आमदार बाहेर पडले, याला जबाबदार सर्वस्वी sanjay raut आहेत असा मोठा दावा आता शिंदे गटाचे नेते deepak kesarkar.